जय देव जय देव. अमृत सरिता गौतमी भोवती गरुडेचा, ताम्र पर्णी गुणी दावी कौतुका, अद्वैता भगवती जागवी शिवतत्वा, कंडुली बनवणे दैत्या रक्षिणी शिवमाता. जय देव जय देव जय जय शिवरूपा. जय देव जय देव. नीलांजनं ते जगदीश पूर्या आदी लोटांगण वंदिल चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. राम त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नमस्कार. आज महाशिवरात्रीचा दिवस. सर्वांना मनापासून महाशिवरात्रीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. अगस्ती महाराजांचा हा शिवरात्रीचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात आनंदात संपन्न होतोय आणि दरवर्षी खूप मोठी भाविकांची गर्दी असते. ह्या वर्षी तर खूपच गर्दी आहे. अगदी रात्रीपासून भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत दर्शनासाठी. आणि आता पहाटेचा अभिषेक अ, सपत्नीक माझ्या हस्ते अ, झाला, तीन वाजताचा अभिषेक. आणि त्यानंतर आता दर्शनाची रांग चालू आहे. त्याच्या आधी पण दर्शनाची रांग चालू होती आणि त्या निमित्तानं सगळे ट्रस्टी, त्याचबरोबर अ, देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय के डी अण्णा अ, धुमाळ, बाकी सगळीच मंडळी उपस्थित होती. अ, केशव महाराज हेही उपस्थित होते. मोरेश्वर धर्माधिकारी यांच्या मंत्रोच्चाराच्या घोषात हा अभिषेक संपन्न झाला आणि आता प्रचंड सगळ्या भाविकांची गर्दी आहे. akole तालुक्यामध्ये हरिश्चंद्रगड येथे एक शिवरात्रीचा उत्सव मोठा होतो. त्याबरोबर रतनवाडीला यात्रोत्सव खूप मोठ्या उत्साहात संपन्न होतो आणि केळी रुमनवाडीला केळेश्वराचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतो. कोतुळेश्वरला कोतुळा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतो. त्याचबरोबर तेरुंगणला गेलं तर तेरुंगणला पण तिथं सर्वेश्वराचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतो. मवेशीला गेलं तर तिथं पण तिथला शिवरात्रीचा उत्सव खूप मोठा असतो. आणि त्याचबरोबर तातोबा ऋषींचा जे देवस्थान आहे की तिथं पण यात्रोत्सव हा खूप मोठ्या उत्साहात असतो. म्हणजे akole तालुक्यात शिवाची जिथं जिथं स्थानं आहेत तिथं यात्रोत्सव खूप मोठ्या आनंदानं उत्साहानं संपन्न होतो. त्यात सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात गर्दीची ठिकाणी म्हणजे हरिश्चंद्रगड आणि अगस्ती ऋषी. एकदा तरी अगस्ती महाराजांच्या दर्शनासाठी यावं. akole तालुक्यात हे प्रवरा नदीच्या तीरावरती देवस्थान वसलेलं आहे. इथं अगस्ती महाराजांचं वास्तव्य होतं आणि इथं प्रभू रामचंद्र अगस्ती महाराजांच्या दर्शनासाठी तीन वेळेला येऊन गेले आहेत. असा हा पावनभूमीचा परिसर आहे. एकदा तरी भाविक भक्तांनी नक्की यावं. आणि त्यातल्या त्यात शिवरात्रीचा जो काळ असतो, हे जे उत्सव असतो, ह्या काळात आल्यानंतर तुम्हाला ह्या इथला गर्दी किंवा इथला आनंद अजून तुम्हाला घ्यायला भेटेल. परत एकदा धन्यवाद सर्वांना शिवरात्रीचा उत्सव.
साहेब, महाशिवरात्रीच्या पर्वावर एक पठार भागात एक ग्रामीण रुग्णालय मंजूर झालं आहे, कसं पाहता याकडे?
खरं तर बोटा म्हणून akole विधानसभा मतदारसंघातील गाव आहे आणि तिथं मी आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे जी महत्त्वाची कामं दिली होती त्यातलं एक बोटा गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर ग्रामीण रुग्णालयात व्हावं ही माझी मागणी होती आणि रात्री ती प्रमा उशिराच्याला निघाली प्रशासकीय मान्यता आणि बोटा गावामध्ये जल्लोष झाला, फटाक्याची आताशबाजी झाली, घोषणाबाजी झाली, कारण हा इतिहास घडला त्या भागाच्या दृष्टीनं. आणि आता तिथं जेव्हा ग्रामीण रुग्णालय होईल तर तिथलं प्राथमिक आरोग्य केंद्र अकलापूर सारख्या गावामध्ये शिफ्ट होणार आहे. म्हणजे ह्या दोन खुशखबरी माझ्यासाठी आहेत. आणि अजून आपल्या देवस्थानच्या दृष्टीनं मला जो पर्यटनाचा निधी भेटणार आहे त्यातला तीन कोटी मी अगस्ती ऋषींच्या ह्या इथल्या परिसर विकासासाठी देणार आहे आणि अकलापूरला तीन कोटी रुपये देणार आहे. बाकीचे बरेचसे टाकारीला परंतु आपला परत एकदा निधी आपल्याकडनं पडतोय. परत कोतुळेश्वरला पण जवळजवळ चार पाच कोटीचा निधी पडतोय. म्हणजे निधी तर येतोयच, परंतु अकोल्यात जसं उपजिल्हा रुग्णालय झालं तसं पठाराच्या दृष्टीनं तिथं ग्रामीण रुग्णालय होणं गरजेचं होतं आणि ते होतंय. तेही आपल्यासाठी सगळ्यांसाठी खूप आनंदाची बाब आहे. धन्यवाद.
इथं उपस्थित असलेले आपण सर्वजण, म्हणजे आपल्याला कुणालाच माहीत नाही ही परंपरा महाशिवरात्रीची कधी सुरू झाली आपल्याकडं, आणि ह्या परंपरेचा भाग म्हणून आज आपण दोन हजार चोवीसची महाशिवरात्री इथं आपण साजरी करत आहोत. आणि माननीय तालुक्याचे लाडके आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, त्यांच्या सु सुविद्य पत्नी पुष्पाताई मुजुमदार साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यानंतर विजयराव, सर्व तालुक्यातील कार्यकर्ते, सर्वांचा नामोल्लेख म्हणून आमची ट्रस्टी मंडळी आणि पत्रकार बंधू, असं म्हणतात. आता अगस्त्य the path हा ग्रंथ इथं आपल्याकडं आला आहे, त्याचा आपण मराठी अनुकरण करूच. परंतु असं म्हणतात की अगस्त्य महाराजांनी इथं वास्तव्य केलं, ती जागा अशी आहे की तिथं दुष्काळ कधीच पडत नाही आणि आपल्याला सर्वांना अनुभव आहे. म्हणजे तुम्ही सर्व मंडळी आहात इथं की ह्या जागेला कधीही दुष्काळ पडत नाही. दुष्काळाच्या झळा जरी झाल्या तरी त्या बाहेर असतात कुठंतरी थोड्या थोड्या, परंतु होत नाही. दुसरी गोष्ट अशी की आपलं वातावरण बघा इथलं, की पावसाळ्यात हे पूर किंवा आवर्षण असं कुठलंही झालं नाही, तर हे अगस्त्य महाराजांनी हे ही जी भूमी निवडली त्यांच्या यासाठी, तर ही भूमी अशी आहे की ती पुण्यशील भूमी आहे. हे शक्तिस्थळ झालेलं आहे आणि या शक्तिस्थळाचे आपण सर्व भाविक आहोत. परंपरेनं आपली ही महाशिवरात्र आपण साजरी करत आहोत आणि ह्या महाशिवरात्रीनिमित्त आपले आमदार साहेब आलेत, सपत्नीक आलेत, दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी येऊन पूजा करतात, रुद्राभिषेक करतात. यावेळेस आता एक सहा महिन्यापूर्वीच मुजुमदार साहेबांची ओळख झाली, ते आले इथं आणि मग मागच्या गुरुपौर्णिमेला कालीचरणजी आले होते, कालीचरण महाराज, त्यावेळेस त्यांना पुन्हा निमंत्रण दिलं होतं आणि त्यांनी सपत्नीक आले, त्यांनी त्यांच्या मनोभावे सेवा केली. आजही ते अगस्त्य महाराजांचे शिष्य आहे किंवा त्यांना स्वप्नात येऊन त्यांनी अगस्त्य महाराजांनी सांगितलं. आपण सर्वजण भाविक आहोत, पावक आहोत, आपण सर्वजण आलात, ही शोभा वाढवली या कार्यक्रमाच्या सुरुवातीची. सर्व भाविकांना विनंती की दिवसभर आज आणि उद्या महाशिवरात्रीची यात्रा चालेलच. काही गोंगाट किंवा कुठल्याही अगदी चांगल्या विचाराने आणि सर्वांनी भाविकपणे ही सा महाशिवरात्र साजरी करावी अशी मी भाविकांना विनंती करतो. ह्या ठिकाणी सर्वांना महाप्रसादाची सोय दररोज होतेच आहे, गर्दी आहे.
आणि दोन दिवसाची ही सभा सर्व महाशिवरात्रीची यात्रा सर्वांनी अगदी चांगल्या रीतीने पार पाडा करावी अशी मी सर्व भाविकांना विनंती करतो. पुन्हा आलेल्या मान्य मान्यवरांचे आभा आभार मानतो आणि दरवर्षी असेच महाशिवरात्रीनिमित्त आम्ही नि निमंत्रण दिल्यानंतर किंवा निमंत्रण असू नसो आपण यावं आणि आपल्या हस्ते ही पूजा साजरी व्हावी अशा ईश्वरचरणी प्रार्थना करतो, अगस्त्यचरणी प्रार्थना करतो. आणि भाग आहे. डॉक्टर साहेबांनी, आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकदाच विकास करावा या हेतूनं आम्ही सर्व ट्रस्टींनी विकास आराखडा तयार केला, प्रस्ताव तयार केला आणि त्यात आमदार साहेबांनी सर्वात मोठा पुढाकार घेतला. आपण मंत्रालयापर्यंत हा प्रस्ताव पोहोचवलेला आहे. आता राहिलं ते सर्व आमदार साहेबांच्याच हातात. त्यांनी अजितदादांना सांगावं, मुख्यमंत्र्यांना सांगावं, विनंती करावी किंवा फडणवीस साहेबांना सांगावं आणि हा प्रस्ताव एकदा मंजूर झाला तर आपल्याला पुन्हा अगस्ती महाराजांचा किंवा हा जो सगळा भाग आहे याची पुन्हा पुन्हा गरज लागणार नाही. एकदाच त्याचा विकास होईल आणि तो विकास असा होईल का या ठिकाणी एक पर्यटन स्थळ उभं राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आमदार साहेबांना पुन्हा एकदा विनंती करतो की प्रस्ताव जो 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 मंत्रालयात पडून आहे त्याची पूर्तता करावी आणि आप akole तालुक्याचं त्यामुळं भाग्य होईल. सर्व akole तालुका आपला आभारी राहील. आम्ही ट्रस्टी मंडळी आपले आभारी आहोत. म्हणून आपल्याला विनंती की आपण जो प्रस्ताव तयार केला आहे त्या प्रस्तावाचा पाठपुरावा करून योग्य ते मार्गदर्शन करावं एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.